श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे.
चला तर आज आपण वेगळाच व्लॉग बघणार आहोत की रेसिपी किंवा मशीनचे व्हिडिओ आपण बघत आलेलो आहोत, पण आज तुम्हाला मी वेगळा व्हिडिओ दाखवणार आहे. आम्ही आता आता गावी आहोत ना, तर गावी आमच्या इकडे कपडे वगैरे धुवायला कशी पद्धत आहे ना ती तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर बघूया आपण. तर आज आम्ही खूप दिवसांनी ब्लॉग बनवते. आता आम्ही सध्या गावी आलेलो आहे, तर यात्रेचा ब्लॉग नंतर आता हा मी दुसराच ब्लॉग बनवते. तर आता आम्ही कपडे धुवायला चालले. आता म्हणजे आता थोडेच दिवस राहिलेत आमचे आणि आम्हाला ब्लॉग काढायला काही भेटलं नाही, तर म्हटलं आता तुम्हाला दाखव की आमच्या गावाला असं पाण्याची कशी टंचाई आहे किंवा कपडे वगैरे धुवायला कसे प्रॉब्लेम येतात ते तुम्हाला दाखवते. आता आम्ही कपडे धुवायलाच चालले आणि कशा पद्धतीने आम्ही कपडे धुतो ना ते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आम्हाला पाणी असं ओढून का घ्यायला विहिरीतून, विहिरी टाईप, विहीर नाही आहे ती, टाकी बनवली आहे पिण्याच्या पाण्यासाठी, तर त्यातून पाणी ओढून मग आपल्याला कपडे धुवायचे. तर ते पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर बघूया. तर इथे बघा, पिण्यासाठी एक विहीर आहे, तिथून सुद्धा लोक पाणी नेतात आहे. हे फक्त पिण्यासाठी वापरतात आहे. तर ते बघा, आता असं पाणी ओढावं लागतं.
आम्हाला सवय नाही, भीती वाटते आम्हाला पाणी ओढायला, पण तरी पण आम्ही असं पाणी ओढून मग कपडे धुवायला हे पाणी आपण वापरायचं. आणि कमीच पाणी वापरावं लागतं, जपून पाणी वापरावं लागतं आपल्याला. हेच पिण्यासाठी पण वापरतो ना, त्यामुळे मग थोडंसं कमीच कपडे धुण्यासाठी कमी पाणी वापरायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, वेस्टेज पाणी घालवायचं नाही. पाणी खूप जपून वापरावं. हे पाणी आहे ना, ही टाकी आहे ना, ही अशी बनवलेली आहे. आणि इथे म्हणजे पाण्याचा झरा असतो ना, तो तसा झरा वगैरे नाही आहे. हे पूर्ण टाकी बनवली आणि ह्याच्यामध्ये ना पावसाचं जे पाणी येतं ना, जेवढं पाणी साचून राहतं ना, तेच पाणी हे वर्षभर वापरावं लागतं. तर आता बघा, आता एप्रिल महिना तर संपत आला, तर मे महिना किंवा मे जून, जूनच्या 15 नंतरच शक्यतो पाऊस पडतो की नाही, तर जूनपर्यंत आपल्याला हे पाणी म्हणजे पुरवावं लागतं. पूर्ण वर्षभर लोक जपून पाणी वापरतात आणि पूर्ण वर्षभर हे पाणी आपल्याला पुरलं पाहिजे हा विचार करूनच पाणी वापरतात. तर ही टाकी बघा वर्षभर वापरावी लागते व म्हणजे पूर्ण गावाला हे पाणी वर्षभर वापरावं लागतं. हे बघा, हे असं खेचून ओढायचं. आम्हाला सवय नाही आहे, पण आम्ही आता गावी आल्यानंतर ओढावंच लागतं ना, तर आम्ही असंच खेचून पाणी पिण्यासाठी सुद्धा वापरतो आणि कपडे धुण्यासाठी सुद्धा असं खेचून मग वापरतो. तर इथे बघा, ऋतुजा आता पाणी खेचते, तिलाही पाणी खेचायची म्हणजे असं वाटलं की मला पण पाणी खेचून बघायचंय, तर ती सुद्धा पाणी खेचून बघते. काढलं, खेचून काढलं ऋतुजाने पाणी.
हे असं पाणी काढायची पिशवी असते, त्याला इकडे गिधाड बोलतात.
गिधाड बोलतात, <laughs> गिधाड बोलतात, कोणी कोणी डुक्कर बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात?
तरी खेचताना खूप ताकद लावावी लागते आपल्याला. आपल्याला वाटतं खूप इझी असेल, पण हे खूप जड असतं खेचायला आणि खूप जपून करावं लागतं. तर आता आमचे हंडे भरून झालेत. आता आम्ही कपडे भिजत घालतो आणि नंतर धुतो. तर या ठिकाणी बघा, टपामध्ये आणि टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यात सर्फ टाकून हे कपडे पहिले सगळे भिजून घेतो, नंतर मग धुवून काढतो.
तर या ठिकाणी बघा, कपडे धुण्यासाठी असं मोठासा खडक आहे. याच्यावर आता आम्ही कपडे धुणार आहे.
इथे बघा, असं टोपात पाणी घ्यावं लागतं. असं कपडे आता इथे मोठा दगड आहे, आम्हाला मस्त मोठा दगड भेटलाय म्हणून आम्ही दोघी पण एका दगडावर मस्त असं कपडे धुतोय. आणि असं पाणी संपलं की तिथून ओढून आणायचं, आपण धुवायला घ्यायचं आणि मग कपडे धुवायचे. अशाच पद्धतीने कपडे धुवावे लागतात आपल्याला. आपण तिकडे असताना किती पाणी वेस्ट करून घालतो, पण इथं तसं नाही जमत, पाणी वेस्ट नाही करावं लागत बस. तर फायनली आमचे असे कपडे धुवून झालेले आहेत. आम्ही पिळून ठेवलेले, परत एकदा पिळतोय आणि मग आपलं टबमध्ये भरून घरी घेऊन जायचं आता. आणि आता कपड्याबरोबरच आम्ही हंडे सुद्धा आणलेले, तर कपडे पण घेऊन जातो आणि पाणी भरून हंडे पण घेऊन जाणार आहे. आता आलोच आहोत कपडे धुवायला, आता आम्ही दोघी जणी आहेत, तर मग म्हटलं पाण्याचे हंडे पण भरून घेऊन जावं. आता मी पाण्याचे कपडे धुवून झालेले आहेत, आपण हंडे भरूया आता आणि मग घरी निघूया. तर इथे बघा, हे पाणी भरायची टाकी आहे आणि त्याच बरोबर आमच्या गावचा असा नजारा तुम्ही बघू शकता. एकदम डोंगराळ भाग आहे ना असा, म्हणजे कशी आता मे महिना चालू आहे, तुम्ही हिरवा बघू शकता एकदम मस्त असं. आणि अशी मस्त संध्याकाळची वेळ आहे, जवळ आता 5 वाजले असतील अंदाजे. आम्ही 4 वाजता असं निघालेले कपडे धुवायला, आता 5 वाजले असतील. 5 वाजता एकदम मस्त असं वातावरण आहे, एकदम छान वाटतं का इकडे पण. आणि अशी सगळीकडे ना आता हिरड्यांचे म्हणजे कोपरे गावे, कोपरे किंवा अजून इथले इकडचे खेडेगावं आहेत ते मला फोफसंडी वगैरे आहेत ना, त्या गावांमध्ये ना मेन म्हणजे आता एप्रिल आणि मे 2 महिन्यामध्ये ना हिरड्यांचा खूप सीझन चालू असतो. हिरड्यांचं म्हणजे त्याच्यापासून हिरड्यांपासून औषध तयार करतात ना, हिरड्यांना खूप मागणी असते आपल्या गावामध्ये. तर ह्या गावामध्ये ना खूप हिरड्यांची झाडं असतात प्रत्येकाची ज्याच्या त्याच्या शेतामधली ना, तर ते लोक आपल्या आपल्या शेतातून हिरडे जमा करतात. म्हणजे कोणी कोणी झाडावर चढून असे डायरेक्ट तोडून घेतात, तर कोणी कोणी असं झोडतात आणि नंतर खाली पडतात ना, मग ते वेचून घेतात. ज्याला चढता येतं ना झाडावर ते वरच्या वरतीच काढून घेतात ते. आणि हिरडे कसे असतात ते तुम्हाला मी नंतर दाखवते. तर त्याची ही खूप झाडं आहे इथे ना, जास्त करून हिरड्यांचीच झाडं आहे. तर त्याच्यामुळे ना मस्त असं हिरवळ वाटतं, डोंगराळ भाग आहे पण मस्त छान वातावरण वाटतं इकडे. आणि इकडे तर आता पाण्याच्या बाजूलाच एक ना देवीचं मंदिर आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. इथे बघा देवी आईचं मंदिर आहे इथे. इथे आत्ताच ह्याच मंगळवारी देवीची यात्रा सुद्धा झालेली आहे. आता इथे मी देवी आईचं मंदिर आहे, पण इथे आतमध्ये लेडीज जात नाही असं बोलतात, असं मला अंदाज आहे. तर मी आता बाहेरून दर्शन घेते. आता ऋतुजा दर्शन घेते, मी दर्शन घेतलं. आता खेडेगावातील मंदिर आहे तर थोडंसं असं जुन्या पद्धतीचं किंवा जुनं झालेलं आहे जास्त. इथे बघा किती छान असं वातावरण दिसतं बघा. तसं आपण थोडंसं पुढे जाऊया बरं. इथे खालती असं एकदम खोल अशी दरी दिसते. आम्हालाही पण एवढं काय माहीत नाही, पण आता आम्ही आलोय पुढे. इथे बघूया इथे काय आहे. ते बघा पाण्याच्याच बाजूला एकदम एक मिनिटाचंच अंतर आहे, एक मिनिटातच इथे बघ खोल दरी आहे. चप्पल नाही घातली. एकदम छान दिसतंय पण मस्त एकदम. असं संध्याकाळचं फिरायला मस्त वाटतं इकडे. हे बघ बापरे, जसं जसं खालती चाललोय तसं खोल दरीत दिसतंय आम्हाला. हे बघा इथे, इथे नदी आहे. इथे खोल खोल जे दिसतंय ना खोल भाग, इथे बघा इथे नदी आहे. इथे नदी आहे बघा, नदी जवळच आहे पण एकदम खोल आहे. आणि हा उंच भाग आहे, त्यामुळे काय होतंय पाणी सगळं खालती निघून जाते. आपल्याला असं एप्रिल मे पर्यंत पाणी पुरतच नाहीये नदीचं. नदी तर खूप खोल आहे पण पाणी पुरत नाहीये आपल्याला, सगळं खालती निघून जातं ना त्याच्यामुळे.
तर या ठिकाणी हंडे भरून झालेले आहेत आणि कपडे पण धुवून झालेले आहेत. तर आता आम्ही घरी जातो पाणी घेऊन.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. हा आमचं गाव आहे कोपरे गाव म्हणून. तर आमचं हे गाव आणि या गावामध्ये एप्रिल आणि मेमध्ये या म्हणजे अशीच हालत होते पाण्याची. एप्रिल मेला पाणी असंच कमी पडतं. पिण्याचं पाणीसुद्धा आम्हाला 4-4 दिवसांनी येतं. तर कमी असेल तर आम्ही इथे पाणी न्यायला येतो. तर कसं वाटलं आमचा हा व्लॉग नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.
bye.